ए हाके, ए हाके, मुंबई मराठ्याच्या बापाच्या का म्हणून विचारतोय रे? अरे मुंबई मराठ्याच्या बापाच्या हाके, अरे सदावर्ते, ए सदा मुंबई आला खुट्टा गाडून बसलेला आहे. पन्नास टक्क्याच्या आतलं संविधानिक आरक्षण आम्ही घेतल्याशिवाय इथून उठणार नाही. हाके, हाके साहेब, तुम्ही लक्षात ठेवा, हक्क आणि अधिकाराची लढाई ही तुमची नाही तर मराठ्यांच्या हक्क आणि अधिकाराची लढाई आहे. तुम्ही फक्त आमच्या नावं घेऊन मोठं व्हायचा प्रयत्न करायलाय. अरे ते गेवराईमध्ये ओबीसीनेच तुम्हाला ठोकला, आता काय करायचं आम्ही? मराठ्याच्या आवश्यकताच पडलं नाही, ओबीसीच्याच माणसाने तुला चपलावलं. मग तुझी ही अवकात, तुझी ही इज्जत तुझ्या समाजामध्ये आहे. हाकेने जरांगे पाटलाच्या बाबतीत बोलताना जीभ सांभाळून बोलावं आणि मराठ्यांच्या बाबतीत बोलताना जीभ सांभाळून बोलावं. तुझं जे संवैधानिक नॉलेज आहे ते इथं आझाद मैदानावर येऊन आम्हाला तू समजावून सांग. तुझ्या संरक्षणाची जबाबदारी आम्ही सगळेजण घेतो, घेणार नाही? त्यानं फक्त आम्हाला येऊन सांगावं आरक्षण कसं मिळतं, कसं मिळत नाही मराठ्याला. तू जर खऱ्या बापाच्या अवलाद असेल हाके आणि सदावर्ते जर खऱ्या बापाच्या अवलाद असेल, आझाद मैदानावर यावं, त्यांच्या संरक्षणाची जबाबदारी आम्ही घेऊ. त्यांनी सांगावं संविधानातलं ह्या कलमानुसार आम्हाला आरक्षण मिळत नाही, आम्ही सांगू कसं मिळतंय. अरे काल तू कोर्टाची परवानगी नाकारली पण बोंबललास, आज मराठ्यांनी तीच परवानगी घेतली आणि मराठ्यांनी इथं भगवा झेंडा गाडलेला आहे आणि मराठी लाखो संख्येने येणार म्हणजे येणार, येणार येणार लाखोच्या संख्येने.
अरे तुम देखो आंखों से, तुम देखो आंखों से.